ऐका ईश्वरा नामाला यावा अंबादास भाऊन.
पाहुन रामाने निर्वदाजी
ऐका ईश्वरा नामाला यावा अंबादास भाऊन.
पाहुन रामाने निर्वदाजी
20 रुपये सवाल हो, 20 रुपये सवाल हो, 20 रुपये सवाल गौत सवाल कोणाला,
रामाने रामाने कोणाला रामाने निर्वदाजी
20 रुपये सवाल गौत सवाल कोणाला.
कोणाला रामाने निर्वदाजी
दिला देवाच्या नावानं हो,
रामाने
दिला देवाच्या नावानं हो,
रामाने
दिला देवाच्या नावानं पावला भंडार भरपूर.
भरपूर रामाने निर्वदाजी
दिला देवाच्या नावानं पावला भंडार भरपूर.
भरपूर रामाने निर्वदाजी
पावला मल्हारी प्रसन्न मल्हारी
दादा दादा ना निर्वदाजी दादा ना निर्वदाजी वदी
पावला मल्हारी प्रसन्न मल्हारी दादा.
दादा दादा ना निर्वदाजी दादा ना निर्वदाजी वदी.
आणि मला भक्त राजा पुण्या सातारामध्ये गडजेजुरी पुरंदर तालुका 5 घराच्या वस्तीला
हा हा बरोबर आहे. पाच घराच्या वस्तीला
खंडोबा नांदतो त्या गावाला.
खंडोबा नांदत म्हणलं त्या जाग्याला.
म्हणून त्या ठिकाणी काय झालं दादा, नारद स्वामीची स्वारी आली.
काय झालं म्हणलं? नारद स्वामीची ज्वारी आली म्हणलं त्या ठिकाणी.
नारायण नारायण नारायण
ऐकले की म्हणलं नारद स्वामी स्वामी
म्हणल्याचा विचार म्हणलं भक्त राजा
काय उद्योग धंदा करीत असतात म्हणलं नारद स्वामी.
हातामध्ये चिपळ्या खांद्यावर विना नारायण नारायण नामाचा जप करतो आणि त्या ब्रह्मदेवानं कळी लावायचा धंदा माझ्याकडे दिला म्हटलं.
हा बर, असं आहे का?
हो हो
ऐकले की म्हणलं नारद स्वामी स्वामी कुठे कुठे कळी लावल्या नाही तरी कुठे म्हणलं नारद स्वामी.
हा हा. सप्त पातळा तिन्ही तळामध्ये गमन करून शिडी मुंगी पशु पक्षा देवा दिकी कळ लावली.
बर, असं ऐकले की म्हणलं नारद स्वामी स्वामी एखाद्या ठिकाणी कळ लावायला जागा नसली मग काय करणार म्हणलं नारद स्वामी.
हो हा हा. साधी आणि सोपी व्यक्ती म्हणलं दादा त्याला एखाद्या खेड्या गावामध्ये जाणार
कोणची? एखाद्या खेडेगावात जाणार, भिक्षा मागून आणणार,
आणि भिक्षा मागून आणणार. लहान मोठे दोन कुत्रे संगतीला घेणार
लहान मोठे दोन कुत्रे संगतीला घेणार, त्यांची सागुती करून खाणार.
आणि नदी किनारी जाणार. हे मूर्खा, सागुती करून नाही खाणार, थोडी भाकर म्हणलं मोठ्या कुत्र्याला टाकणार,
हा मग थोडी भाकर म्हणलं मोठ्या कुत्र्याला टाकणार, जास्त भाकर लहान कुत्र्याला टाकणार म्हणलं
जास्त भाकर लहान्या कुत्र्याला टाकणार, थोडी भाकर मोठं कुत्रा खाऊन घेणार, जाऊन लहान्या कुत्र्याचं बचड दाबणार.
खाऊन घेणार. असं <laughs> कुत्र्याने बाई माणूस येते
हे का कुत्र दिसतं का मूर्ख तुला? म्हणजे भानगड सुरू झाली.
असं ऐकले की म्हणलं नारद स्वामी स्वामी सांगितलेली कामगिरी करणार का म्हणलं.
हा हा हा. होण्यासारखी असली तर जरूर करणार.
असं जेजूर गडाला जायचं आणि महासाचा देवाचा झगडा लावून द्यायचा म्हणलं.
हा बर, काय हरकत नाही. देवऱ्या नारायण नारायण
नारायण नारायण नारायण, देव नारायण नारायण, नारायण नारायण नारायण,
नारायण नारायण नारायण,
देव नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, देव नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण,
अग्नी नारायण नारायण नारायण,
अग्नी नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण नारायण, अग्नी नारायण नारायण,
सूर्य नारायण नारायण नारायण,
सूर्य नारायण नारायण, सूर्य नारायण नारायण नारायण, सूर्य नारायण नारायण,
नारायण नारायण नारायण,
नारायण, नारायण नारायण नारायण, नारायण नारायण.
म्हणून चालता बोलता नारदाची स्वारी जेजूरगडाला आली.
बर.
ऐकले म्हणला म्हाळसाबाई,
म्हणण्याचा विचार म्हणला नारद स्वामी.
म्हाळसा देव कुठे गेले म्हणलं ग म्हाळसा.
हा. ऐकले की म्हणलं नारद स्वामी, स्वामी देव म्हणलं आता जंगलात शिकारीला गेले म्हणलं.
हा हा, म्हणजे देव सुद्धा लाल भाजी करून खातात मग
आवलाल भाजी नाही करू खाती, शिकार करण्याचा धर्म आहे म्हणलं.
असं का?
हा.
आले मला म्हाळसा, मग देव देवासंग काही गोष्ट बोलायची की तुझ्या संग काही नाही.
हा. हा. नाही काय ऐकले की म्हणलं नारद स्वामी, स्वामी देव आता थोड्या वेळात येणार, तोपर्यंत काहीतरी करमणुकीची गोष्ट सांगा म्हणलं.
मग हा हा, बर
हा.
म्हाळसा, तुला गोष्टी सांगायला मी का भराडी बिराडी वाटलो का?
बरं नसेल भारुडी तर असेल ना.
काय म्हणे म्हाळसा, भराडी भारुडी एकच झाला.
हा. असं आहे का?
हा, माझ्याकडे म्हणलं ब्रह्म पंचांगण, त्यातलं तुला राशी भविष्य सांगणार.
बर. सांगणार मग.
सांगू म्हाळसा, तुला रागता येणार नाही.
हा. हा. मला जर राग आला तुकाराम दादाच्या बर्फाला बांधून टाकील.
हा हा, चिटकून मरशील पावतीसाठी.
आणि एवढे कशासाठी जमा होईल मग?
नको नको, पुढची सुपारी रद्द होईल आमची.
नको का?
आले म्हण म्हाळसा, सांगू काय मग?
हा. हा मग आता पंचगण बोलत ग माझा, पंचगण बोलत, माझा पंचगण बोलत ग माझा, पंचगण बोलत, माझा पंचगण बोलत ग माझा, पंचगण बोलत, माझा पंचगण्या बोलत ग माता, पंचगण्या बोलत गिरणाच्या तडीला ग माता, गिरणाच्या तडीला, गिरणाच्या तडीला ग माता, गिरणाच्या तडीला, गिरणाच्या तडीला ग माता, गिरणाच्या तडीला, गिरणाच्या तडीला ग माता, गिरणाच्या तडीला.
हा, माझं पंचांगण बोलत या गिरणाच्या या दोन पायाचा पाखरू ग
माता, पायाचं पाखरू, दोन पायाचे पाखरू ग माता, पायाचे पाखरू,
दोन पायाचा पाखरू
माता, पायाचं पाखरू, दोन पायाचे पाखरू ग माता, पायाचे पाखरू. राजे जेजुरी मागत ग माता, जेजुरी मागत, जेजुरी मागत ग माता, जेजुरी मागत, राजे जेजुरी मागत ग माता, जेजुरी मागत, राजे जेजुरी मागत ग माता, जेजुरी मागत.
ऐकले की मला नारद स्वामी स्वामी तोंडातला शब्द तोंडात ठेवायचा आणि चालताना बोलता गडाच्या खाली जायचं म्हणलं.
हा हा हा. आईने मुलं माळसा सुटलेला बाण परत येत नाही, तसा सुटलेला शब्द परत घेता येत नाही.
हा बर नाही
ही गोष्ट अगदी खरी होणार म्हणलं माळसा.
खरी होणार.
हो हो.
अंग धरणीला टाकती ग मासा, धरणीला टाकती,
माळसा धरणीला टाकती
धरणीला टाकती ग माता, धरणीला टाकती,
अंग धरणीला टाकती ग मासा, धरणीला टाकती.
धरणीला टाकती माळसा, धरणीला टाकती.
धरणीला टाकती ग माता, धरणीला टाकती.
कुरळे केस तोडी माळसा,
केस का तोडती ग मासा, केस या तोडती,
केस का तोडती ग माता, केस का तोडती,
कुरळे केस माळसा,
केस का तोडती ग मासा, केस या तोडती.
केस का तोडती ग माता, केस का तोडती.
माझ्या पंचगण बोलत ग मासा, पंचगण बोलत,
माझा पंचगण्या बोलत ग माता, पंचगण्या बोलत,
माझ्या पंचगण बोलत ग मासा, पंचगण बोलत,
माझा पंचगण्या बोलत ग माता, पंचगण्या बोलत.
आणि मला वाचा, तू या गडाच्या खाली जरी उडी मारली आणि काही जरी केलं, ही गोष्ट अगदी खरी होणार.
हा बर खरी होणार. मग याला काय इलाज?
हो हो. याला विलाज आहे ना, त्याला खर्च येईल 2-4 हजार रुपये.
कोणता? 2-4 हजार. आता लग्न आहे आमच्या इकडे, 2-4 हजार खर्च करायला का लाईट द्या.
आणि म्हणलं माळसा, देव शिकार येऊन आल्यानंतर म्हणलं माळसा, तू पंचारती घेऊन देवाला ओवाळायला जाते, जायचं गोष्ट खरी, परंतु देवाला उलट पालट ओवाळायचं येणार नाही,
हा बर बर. हा म्हणजे देवाला राग येणार नाही आणि देव चंदनपूरला गेल्याशिवाय राहणार नाही.
शिवाय राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी नारदानी काय केलं, त्या ठिकाणी माणसाला सांगितलं जाऊन आणि देवाला आणि प्रधानाला भेटायला पाहिजे म्हणलं.
काय केलं म्हणलं? बरोबर.
नारद तेथून निघाला निघाला.
निघाला निघाला माझ्या अरे रे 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 माझ्या रामा, धीरे धीरे रे धीरे धीरे धीरे
निघाला निघाला.
निघाला रे माझ्या रामा, अरे रे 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 माझ्या रामा, धीरे धीरे ओ धीरे धीरे
हित करीतो मनाला मनाला.
मनाला.